साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात आज मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निकाल दिला आहे, ज्यात सत्र न्यायालयाने दोषी ठरवलेल्या बारा आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. त्यामुळे तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये अकरा मिनिटात सात बॉम्बस्फोट झाले होते. चर्चगेट ते बोरिवली स्थानकादरम्यान हे बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटासाठी कुकर बॉम्बचा वापर करण्यात आला होता असा पोलिसांनी दावा केला होता. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी अकरा मिनिटात झालेल्या सात बॉम्बस्फोटांनी संपूर्ण मुंबई हादरली होती. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील एकशे एकोणनव्वद जण ठार झाले होते, तर सातशेहून अधिक नागरिक जखमी झाले होते. सात अकराचा बॉम्बस्फोट म्हणून देखील या घटनेला ओळखले जाऊ लागले. प्रत्येक सात जुलैला माहीम स्टेशनमध्ये मृतांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम रेल्वेतर्फे करण्यात येतो. मात्र या निकालामुळे मृत आत्म्यांना शांती मिळेल का, हा प्रश्न देखील आता समोर आला आहे. जर हे निर्दोष आहेत मग आरोपी कोण आहेत? ते मोकळे आहेत का? ज्यांनी हे कृत्य केले त्यांना शिक्षा होणार नाही का, असा सवालही निर्माण होत आहे. विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश यतीन शिंदे यांनी या बॉम्बस्फोटातील सर्व बारा दोषी आरोपींना प्रत्येकी सुमारे अकरा लाख असा एकूण एक कोटी एक्कावन्न लाख रुपयाचा दंड सुनावला होता. या साखळी बॉम्बस्फोटाचा तपास सुरू असतानाच दोन हजार आठ मध्ये या साखळी बॉम्बस्फोटाचा आरोपी वेगळा असल्याचा आरोप आरोपीच्या वकिलांनी फाशीची शिक्षा सुनावली तेव्हा माध्यमांना केला होता आणि या निकालाबाबत संशय व्यक्त केला होता.
गलत इन्वेस्टिगेशन हुआ था और गलत दिशा में हुआ था. झूठे सबूत घड़े गए, झूठी जब्ती दिखाई गई और गलत तरीके से कन्फेशन लिया गया. दो हज़ार आठ में इस ब्लास्ट का रियल मास्टरमाइंड पकड़े जाने के बाद भी अपनी वर्दी बचाने के लिए, अपनी इज्जत बचाने के लिए इन बच्चों को स्केपगोट बनाया गया, बलि का बकरा बनाया गया. सादिक इसरार शेख, उसका कबूलनामा होने के बावजूद, उसका वीडियो फुटेज होने के बावजूद उसको इस केस से डिस्चार्ज किया गया और इन बच्चों को आज गलत तरीके से सजा हुई.
फाशीची शिक्षा सुनावलेले पाच आरोपी म्हणजे कमाल अहमद अन्सारी, मोहम्मद फैजल शेख, हेतम शाम सिद्दीकी, नावेद हुसेन खान, आसिफ खान. या पाचही आरोपींना न्यायालयाने दंडविधान कलम तीनशे दोन हत्या, एकशे वीस ब म्हणजे कटकारस्थान आणि मोक्काच्या कलम तीन एक नुसार दोषी ठरवले होते. यानुसार आरोपींना मरेपर्यंत फाशी द्या असे न्यायालयाने निकालपत्रात नमूद केले होते. तर जन्मठेपेचे शिक्षा झालेले आरोपी तन्वीर अहमद अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख आलिम शेख, मोहम्मद साजिद अन्सारी, मुजम्मिल शेख, सोहेल महमूद शेख, जमीर अहमद शेख दोन हजार पंधरा साली विशेष न्यायालयाने या साखळी बॉम्बस्फोटातील बारा आरोपींना दोषी ठरवत पाच जणांना फाशी आणि सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. यामधील एका आरोपीचा मृत्यू झाला होता. त्यामुळे अकरा आरोपींनी या शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. न्यायमूर्ती अनिल किलोर व न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठाकडून हा निकाल सुनावण्यात आला. मुंबई कोर्टाने या निकालात महत्त्वाचे निरीक्षण नोंदवलं आहे. आरोपींना शिक्षा द्यावी असे पुरावे समोर आले नाहीत. कोर्टाने साक्षीदारांवरही शंका उपस्थित केल्या. साक्षीदारांच्या साक्षी या विश्वासार्ह नसल्याचे मत नोंदवले. आश्चर्याची बाब म्हणजे घाटकोपर बॉम्बस्फोट घटनेत साक्षीदार तेच साक्षीदार साखळी बॉम्बस्फोटात कसे, तर अनेक साक्षीदार हे बऱ्याच दिवसानंतर पुढे आले, तर काही साक्षीदार गुन्हे शाखेच्या विविध गुन्ह्यात साक्षीदार म्हणून असल्याचे निष्पन्न झाले आहे. बॉम्ब, बंदुका, नकाशे जुळून आले नाहीत. दोन हजार सहा मधील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाचा पहिला निकाल दोन हजार पंधरा मध्ये आला होता. मोक्का कोर्टाच्या निकालानंतर आरोपींनी हायकोर्टात आव्हान दिले.
बताना बहुत ही वो होता है। एक सूर्य किरण करके तेल आता है, उसको सिरिंज में भर के ना एनएस के रास्ते से ऊपर डालते हैं, अंदर पूरा बर्निंग होता है, आपको लगेगा कि मैं मर जाऊं तो अच्छा है।
खींचना चालू कर दिए धीरे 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 धीरे। मेरा पैर ना एकदम से ये वन एट्टी हो गया, ऐसे ऐसे हो गया, एकदम से ऐसे हो गया। मैं इतना सांस रोका, इतना सांस रोका मैं, और उसके बाद मेरे पेशाब के रास्ते से करीबन पाँच छः दिन तक खून आता रहा।
त्यानंतर आता हायकोर्टाने मागील काही महिन्यापासून सलग सुनावणी करीत आज हा निकाल सुनावला आहे. त्यामुळे एवढ्या संवेदनशील प्रकरणात तपास यंत्रणांच्या चुकीमुळे आरोपी मोकाट आहेत हे स्पष्ट होत आहे. आजच्या सुनावणीला सर्व बारापैकी अकरा आरोपी येरवडा, नाशिक, अमरावती आणि नागपूर कारागृहातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजेरी लावली होती. आता या निकालाबाबत राज्य सरकारकडून या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याचा पर्याय आहे. तो आता राज्य सरकार कधी घेणार हे आता पाहावं लागणार आहे. Express news, Mumbai.